मनस्वी मनापासून स्वागत.
बाबा चव्हाण यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
माण तालुक्याची बातमी देशापर्यंत पोहोचते आहे. या माण तालुक्याच्या पत्रकार बंधूंच्या समवेत माझे मित्र ए आर न्यूज या ठिकाणी उपस्थित आहे.
महावीर बागल, वस्ताद महावीरजी बागल यांचं या ठिकाणी स्वागत आहे. वस्ताद महावीर बागल
सयाजी जाधव कडेगाव, सचिन माने कुटमण, अण्णा पाटील मध्ये
माणदेश चकईचे आमचे मित्र प्रेमी संमेलन या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं मनापासून स्वागत आहे.
त्यांच्या वतीनं महावीरजी बागल, वस्ताद महावीर बागल, वस्ताद गणेश गायकवाड आपलं या यथोचित सन्मान होतोय.
धनाजी रोपनर मसोड मसोड बरोबर आहे का? आणि आदित्य जाधव होतो शंतनू जागे आलेला आहे. सदतीस नंबरच्या कुस्तीला प्रारंभ होतोय. म्हसवड विरुद्ध बेनापूर अशी कुस्ती सुरुवात होत्या. पंचेचाळीस नंबरची कुस्ती आखाड्यावाली जयराज गोरड विरळे आणि अमोल नर्मद ढाकणे अशी कुस्ती सुरुवात होत्या.
वस्ताद दत्ता गोरड, वस्ताद सुभाष काटकर यांचं या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय.
सन्माननीय बाळासाहेबजी काळेसाहेब आपलं मनापासून स्वागत होत आहे. पिंटू शेठ लिंगे, युवा नेते म्हसवड, बापूरावजी सरतापे, विकासजी लोखंडे, रवी सराटे, गोकुळ नगरीचे चेअरमन विनोदजी खराडे, चेतनजी घारगे, चेतनजी घारगे, शुभमजी देशमुख, राहुलजी पैसे, सुनीलजी मुंडा आणि गोकुळ नगरीचे सुपुत्र आपलं मनापासून स्वागत.
पर्यंती गावचे सरपंच संतोषजी नरळे साहेब, पर्यंती गावचे सरपंच संतोषजी नरळे साहेब या ठिकाणी आपला यथोचित सन्मान होतोय. या ठिकाणी तुम्ही हजर राहायचं. पर्यंती गावचे सरपंच संतोषजी नरळे साहेब आपला अभय दादा कुस्ती संघटना या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय.
अमोल आपलं अमर इंगळे त्याचं नाव विजय झाला.
श्री दत्ता गोरड उस्ताद, उस्ताद दत्ता गोरड, उस्ताद सुभाष काटकर,
अवघाचे रंग एक झाला रंग
वेदांतिका पवार आत येऊन जावा. वेदांतिकाचे पिताश्री तर आलेले आहेत अतुल पवार.
दत्ता गोरड यांचा सन्मान होतो. वडील हॉटेल चालवणारे, कष्टाच्या आणि मेहनतीच्या जोरावरती ज्या व्यक्तिमत्वाने महाराष्ट्रातील अनेक मैदान गाजवले असे दत्ता गोरड.
वस्ताद श्री सुभाषजी काटकर,
सुभाष चाटकर वर्जलकर, सुभाष चाटकर वर्जलकर ज्यांनी गेली पंचवीस वर्ष लाल मातीसाठी ती खर्ची घातले, त्या मान तालुक्यात आज जी कुस्ती नावारूपाला आले ते असे अनेक तऱ्हेने स्वतःला त्यासाठी खर्च करून घेतले.
श्री महावीर
गौरव यादव कराड आणि करण शिंदे अकलूज.
श्री महावीरजी बागल,
शिवम डोबे निवेदक उपस्थित तिथं, अनेक राजकीय व्यासपीठ सांभाळणारे.
मान मार्केट कमिटीचे संचालक आणि दिडवाघवाडीचे माजी सरपंच लोकप्रिय युवा नेतृत्व पैलवान बाळासाहेब काळे उपस्थित झालेले आहे, त्यांचं स्वागत आहे.
श्री महावीरजी बागल साहेब,
ही माणसं राजकारणामधनं मोठी झाली पण लाल मातीला ती विसरली नाही.
उस्ताद महावीरजी बागल, उस्ताद गणेशजी गायकवाड आपला कुस्तीप्रेमी मान खटाव यांच्या वतीनं सन्मान होतोय.
लाल मातीला ऊर्जा देण्याचं काम या मंडळीने केलं.
उस्ताद श्री राजू पाटोळे कातर खटाव यांचा या ठिकाणी अभयदादा कुस्तीप्रेमी संघटना मान खटाव यांच्या वतीनं यथोचित सन्मान होतोय. उस्ताद राजू पाटोळे कातर खटाव, उस्ताद श्री सुरेशजी सावंत, उस्ताद श्री सुरेशजी सावंत साहेब आपला या ठिकाणी या आखाड्यावर यथोचित सन्मान होतोय.
ए वेदांत,
आपण तो स्वीकारायचा.
तेहतीस नंबरची कुस्ती आता आकड्यावरती येते.
छत्तीस नंबर विशाल शिंदे, हात वरती कर विशाल शिंदे, बरोबर का?
आर्यन खांडेकर
क्रांती कारखाना कुंडल
आणि गौरव शिंदे बेणापूरचा राजेंद्र शिंदे दादाचा पट्टा.
एक सुनील मोहितेचा पट्टा आहे. विशाल शिंदे हे चुलते चांगले पैलवान.
हरी सरगर तुम्ही पंच म्हणून आकड्यावरती या.
उस्ताद संजय मोठे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सहर्ष स्वागत.
चितळीचे पवार, दत्ताभाऊ पवार, नंदुभाऊ तुमच्या साईडला बसलेले पंच म्हणून त्यांना आकड्यावरती या. पवार चितळीचे आपण पंच या.
सन्माननीय आबा मोठे यांचे या ठिकाणी सहर्ष.
हरी सरगर कोळ्याचे सरपंच तुम्ही पंच म्हणून आकड्यावरती या. या हरिभाऊ.
संजय दिडवा, संजय दिडवा आबा मोठे यांनी आखाड्यावरती यायचं.
अहो तालुक्यात सोलापूर जिल्ह्यात कुस्ती जिवंत ठेवता, सातारा जिल्ह्यात आला हरिभाऊ या इकडं मैदानावरती या. राहुल बाबर एक निवेदक सांगोल तालुक्याची उपस्थित झालेले आहे, त्यांचं स्वागत आहे.
हनुमंत विकास सेवा
वस्ताद लाला दिडवा,
लालासाहेब दिडवाग दिडवागवाडीकर.
वस्ताद
नावातले पैलवान दहा नंबर पर्यंत कपडे काढा.
विकास सेवा सोसायटी
नावातले पैलवान अमोल साठे सर, नावातले पैलवान दहा नंबर पर्यंत कॉल करतोय. राघव शिंदे पंढरपूर, संतोष पडळकर पुणे, खाशबा मधले बेलापूर, अक्षय मोहिते करा, भारत पवार कुंडल, प्रमोद सुळ मोरोची, विशाल राजे पिंपरी, भैया केचे अकलोट, समाधान गोरड गोरडवाडी, प्रतीक माने पिंपरी, हनुमंत काळे कंदर, अभिषेक घारगे कुंडल, सया जाधव तळेगाव, सचिन माने कुंडल, अण्णा पाटील कराड, सनी मध्ये कुंडल. या सगळ्या पैलवानांना कॉल केलेला आहे. दहा नंबर पर्यंत कपडे काढून आत येत आहे. चला आता मैदान सगळं खुलं पडलेलं आहे. आता आपल्या कुस्त्या लागणार आहे तिथं.
हनुमान विकास सेवा सोसायटी कारखेल ते चेअरमॅन अंकुशराव गायकवाड यांचं अभिनंदन स्वागत.
वस्ताद लाला दिडवा, वस्ताद लाला दिडवा दिडवा गाडीकर यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय.
गोरख शिंदे जाहीर करतात.
पिंपरी रे मस्त विजय झाला.
महिला कुस्तीगीर
श्रीराम कुस्ती संकुल आणि खांडेकर यांचा पट्टा विजयी.
पुंडलिकजी यादव पडसाळे, पुंडलिकजी यादव पडसाळे आपलं मनापासून स्वागत आहे. संचालक मार्केट कमिटी मान राष्ट्रवादी अजितदादा पवार गट यांचे बाळासाहेबजी काळे आपलं मनापासून मनापासून स्वागत.
गोरख शिंदेच्या गावाला ऐतिहासिक कुस्ती मैदान.
चंद्रकांतजी काटकर साहेब वडजल आपलं मनापासून स्वागत आहे.
ज्या कुस्तीगिरांच्या कुस्त्या जोडलेल्या आहेत महिला त्यांनी यायचंय.
शबास शबास.
दिवाड दिवाड यात्रा कमिटीत उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. दडवागवाडी यात्रा कमिटीत उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. मान खटावच्या कानाकोपऱ्यात आलेल्या सर्व कुस्तीगीरांचं, कुस्ती आयोजकांचा अभय दादा जगताप मित्र परिवारांच्या वतीनं आपल्या हृदयपूर्वक स्वागत आहे. गर्दी गर्दी घातलेल्या जनसागराचा महासागर व्हायला लागला. अगदी कुंभमेळावाच घेतला कुस्तीची पर्वणीचा.
ट्रॅक्टरवाले आता ते या दोन कुस्त्या झाल्यावर दहा नंबर पर्यंत कॉल केलेला आहे. दहा नंबर पर्यंत.
आयोजन आणि नियोजन या मान तालुक्यात फक्त अभयदादानीच करावं. पवार सर, आयोजनाचे आणि नियोजनाचे आणि कार्यक्रमाचे बादशाह म्हणून अभयदादांकडे पाहिलं जातं. पवार सर, बलशाली भारत हो, विश्वास शोभुनी राहो, बलशाली आणि समर्थ भारत व्हावा.
कुस्ती संघटक तानाजी अप्पा चौरे साळशिरंबे आपल्या गावाला प्रत्येक वर्षी मैदान घेऊन पार पाडणारे तानाजी अप्पा चौरे उपस्थित झालेले तिथं त्यांचा स्वागत आहे. अण्णा पैलवान उपस्थित झाले तिथं त्यांचंही सहर्ष स्वागत आहे.
सर्व महिला कुस्तीगिरांनी या ठिकाणी यायचंय.
मान खटाव तालुक्याचं पोलीस प्रशासन या ठिकाणी उपस्थित आहे.
महिला, सर्व महिला कुस्तीगीर.
मान खटाव तालुक्याचं पोलीस प्रशासन या ठिकाणी उपस्थित आहे. पोलीस प्रशासनाचं मी मनस्वी मनापासून स्वागत करतो. सदरक्षणाय सर्वविघ्नाय मनस्वी मनापासून स्वागत.
एकदा बजरंग बलीचा जागर करूया. मी पण साईडला देऊन सगळ्यांनी बजरंग बलीचं नाव घेऊया.
समान्य साव फडतरे मॅडम आपलं मनस्वी मनापासून स्वागत.
सर ऐका हो, एकदा सगळ्यांनी हात वरती करून बजरंग बलीचं नाव घेऊया.
ओझे
बोले बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की, छत्रपती शिवाजी.
जय.
महाराज की जय. भवानी.
शिवाजी.
वा,
वस्ताद लक्ष्मण अहिवळे वस्ताद या ठिकाणी आपला यथोचित सन्मान होतोय. वस्ताद लक्ष्मण अहिवळे,
शेवाळे पैलवानी आलेले आहे तिथं, स्वागत आहे त्यांचं.
लक्ष्मण
शेवाळे पैलवान कराडवरून आलेले आहे, स्वागत आहे त्यांचा.
भातकीकर, भातकीकर लक्ष्मण ऐवळे यांचा सन्मान होतो. आता पोस्ट
दहा नंबर पर्यंत सगळ्यांना दहा दहा वेळा कॉल झाला. आता वीस नंबरच्या खालची दोन मिनिटात आलं तर ठीक, नाही कुस्ती एक लागणार नाही असं अगोदर आयोजकांनी सांगितलेलं आहे.
वस्ताद सत्यवान सूर्यवंशी
वीस नंबरच्या खालची एका मिनिटात यायचं नाही, कुस्ती लागणार नाही.
आपला या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय.
दहा ते वीस कपडे काढा आता दहा नंबर पर्यंत.
फोटोतली एक कुस्ती आपण आता घेतोय.
उस्ताद वामन बोडरे, उस्ताद वामनजी बोडरे कागलचे
मनीष बनगर महाराष्ट्र चॅम्पियन बनगरवाडीचा आटपाडीला सराव करतो नामदेव बडरे वस्ताचा बटाण आणि सूरज धायगुडे माळशिरसचा तोही महाराष्ट्र चॅम्पियन आहे. पोस्टरची फोटोतली कुस्ती आहे. दोन्ही पैलवान तयारी लागा, आपली कुस्ती आत लगेच लागणार. जवळजवळ खाली चारशे साडेचारशे कुस्ती आहेत. सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, कृषी, व्यापार, औद्योगिक सहकार, ज्ञान सेवा, आध्यात्मिक क्षेत्रामधनं कार्यरत असणारे मान खटावच्या कानाकोपऱ्यामधनं वाडी वस्तीवर अनेकांचे सरपंच, डेप्युटी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विकास व्यवस्था चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि उद्योजक काळाची नित्य सेवा करणारा माझा बळीराजा मित्र आणि अभय दादावरती प्रेम करणारे असंख्य प्रेमी बहुसंख्येने उपस्थित झालेले आहेत. सर्व सर्वांचं शब्द सुमन आणि मनापासून मनापर्यंत मनस्वी हार्दिक स्वागत आहे. अंकुश गारले यांचा सन्मानित मानाचा पट्टा बांधून होतो.
आणि वेदांतिका पवार आदित्य, हो हो ऋषी भैया, ऋषी भैया सांगली महापौर केसरी कुस्ती स्पर्धा घेतल्या आणि दोन वेळा या मुलीनं गदेला हात घातला. हात वरती करा वेदांतिका, हात वरती करा. आणि राष्ट्रीय विजेते आहे आणि महिला उप महाराष्ट्र केसरी आहे.
मान तालुका सभापती
जरा एक मिनिट, जरा एक मिनिट. आणि पोलीस डिपार्टमेंट त्यांच्या समेत आहे. मर्दुलकरी पुरुषांचं त्याचं नाव पोलीस खातं आणि मर्दुलकरी पुरुषांचं त्याचं नाव पैलवान. अशी कन्या आत आलेली आहे महिला पैलवान वेदांतिका पवार. टाळ्यांच्या स्वागत करा तिला, टाळ्यांच्या गजरामध्ये. बजाव.
आणि महाराष्ट्र पोलीस दलातल्या महिला पोलीस ठेकेदार आणि आदरणीय पी एस I साहेबही मैदानावरती आलेले आहेत. तुम्ही मला या खाकी वर्दीनं पैलवानाला काय दिलं तर या खाकी वर्दीनं महाराष्ट्राला तीन डीवायएसपी दिले.
मान तालुका
दोन हजार अकरा, बारा आणि तेरा पहिले त्रिवेणी महाराष्ट्र केसरी नरसिंह यादव आज D Y S pack, Vijay Chaudhari D Y S pack, Rahul Anawar D Y S pack, दोन हजार तेराचा उपमहाराष्ट्र केसरी, दोन हजार पंधराचा हिंद केसरी सुनील साळुंके बामणीकर आज डी वाय एस पॅक.
या या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित राहत आहेत माजी उपसभापती महाड पंचायत समितीचे पैलवान नितीनजी राजगे, आपलं मनस्वी मनापासून स्वागत आहे.
सातारा तालीम संघाचे एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान आणि मग पुढे राजकीय आखाडा गाजवला नितीनजी राजगे. नितीन राजगे उपस्थित इथं, त्यांचं स्वागत आहे. राजग्याची पिंपरी पण सातारा कर्मभूमी झाली.
राष्ट्रीय जंगी कुस्त्यांच्या या मैदानात त्यांचं स्वागत.
वेदांतिका पवार
बाळासाहेब काळे,
सन्माननीय युवा नेते मानसिंगजी खाडे, आपलं मनापासून स्वागत.
अनिल बनगर यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेंट्री केल्याबद्दल मला दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. माझी बॅटरी चार्ज करण्याचं काम केलं आहे. चालविता बोलविता तो भगवंत आहे, मी मात्र निमित्त मात्र आहे.
गुलाबजी राजगे, अशोकजी नाकारे, आपलं मनस्वी मनापासून स्वागत.
प्रथमाची वाचा झाली अनावर, बोलितो तो विश्वंभर. आज अगदी युट्यूब चॅनल प्रिंट मीडिया गर्दी गर्दी दाटलेल्या जनसागराचा महासागर उसळला, पण मान खटागर सातारकर मंडळ किती कुस्तीवरती प्रेम करतात बघा. तीन पडली तर आवाज देखील शांतता, नियोजन आणि संयोजन तगड्या पद्धतीचा.
दादासाहेब शिंगारे, माजी उपसभापती मान तालुका, आपलं मनापासून स्वागत.
जणू महाराष्ट्र केसरीचा अधिवेशनाचा सोहळा लागला की काय.
बाळासाहेब काळे एक सुप्रसिद्ध पैलवान आणि पुढे संचालक झाले कृषी उत्पन्न बाजार समितीचे. असे हरिबिराजदार बाबांचे पट्टे उपस्थित आहेत तिथं, त्यांचं स्वागत आहे.
एकावन्न नंबरची कुस्ती आखाड्यावरती विकी बनगर कुरबटीचा हात वरती कर.
एक नंबर
ज्या पोरांना कमी काळामध्ये प्रगती केली कलेला हा करत असताना सागर माने आपलो हा सागर माने नव्हे, हा संजय पाटील भिंगवडीकरांचा चिरंजीव आहे. दिग्विजय पाटील याच्या वडिलाची तालीम आहे फातर्ड्याला विकत. आणि हा विकी बनगर युवराज दादा बनगर यांचा पुतण्या आणि सुप्रसिद्ध युवा निपुण पैलवान बनगर यांचा तो चुलत बंधू आहे.
माजी पंचायत समिती सदस्य मान रस रामचंद्रजी थोरात,
प्रीती पाटील, पहिला प्रीती पाटील माहिती संपर्क साधा.
ब्रह्मदेव काटकर, हवालदारवाडी बेंगलोरकर, सोने चांदीचे दुकानदार, दलाली व्यावसायिक, आपलं मनापासून स्वागत.
किती नंबर आहे? पन्नास नंबरची कुस्ती आणि पन्नास नंबरची
पन्नास नंबर सोमनाथ शिंदे जांभोळीचा सचिन नरळे वस्ताचा पट्टा श्रेयस कडे
आणि श्रेयस आणि हात वरती कर पिंपरीचा पैलवान. तुझं नाव सांग रे.
श्रेयस
प्रसाद पवार कराड आणि प्रमोद जाधव कडेगाव.
जोडी जोड आणि तोडीस तोड अशा कुस्त्या जोडलेल्या आहेत. अगदी डोळ्याचा पारणा त्यांचा बेटा.
यमगर किती नंबरला यमगर? अजिंक्य गोरळ विरळी हात वरती कर आणि भारत यमगर महाराष्ट्राचा पैलवान. अशी कुस्ती सुरुवात होते. घेतले नाव हो त्रेचाळीस नंबर.
हा गोरळ दत्ता गोरडे यांचा चिरंजीव.